रस्त्यांवरची धावपळ शिस्तीत ठेवते, कारण प्रत्येक प्रवाशाचा जीव माझ्यासाठी मौल्यवान आहे. मी नारी शक्ती. ऑनलाईन गुन्हेगार कितीही लपला तरी मी त्याला शोधते, मी त्याला पकडते, कारण मी नारी शक्ती. अत्याचार सहन करणाऱ्यांना मी देते धीर आणि न्याय, कारण मीच आहे त्यांचा आधार. मी नारी शक्ती. जेव्हा समाजात तणाव उसळतो, मी बनते शांततेची भिंत, लोकशाहीची रक्षा करते, कारण मी नारी शक्ती. प्रत्येक नागरिकाच्या तक्रारीकडे गांभीर्याने पाहते, कारण न्याय मिळवून देणं ही माझी जबाबदारी आहे. मी नारी शक्ती. तुमच्या एका कॉलवर मी तत्काळ धाव घेते, तुमच्या सुरक्षिततेसाठी हजर होते, कारण मी नारी शक्ती. स्टिअरिंग माझ्या हातात, गती आणि जबाबदारी दोन्ही माझ्या नियंत्रणात, कारण मी नारी शक्ती. प्रत्येक महत्वाच्या ठिकाणाचं रक्षण माझ्या खांद्यावर. मी सतत सावध, सतत तयार असते. मी आहे नारी शक्ती. मी आहे पोलीस. समाजाचं रक्षण, न्यायाचा विजय आणि देशाची सुरक्षितता माझ्या हातात सुरक्षित आहे. गुन्हेगारीला मिळणार नाही आता कसलीच मुभा. समाजाच्या संरक्षणासाठी आम्ही सदैव उभा. आम्ही नारी शक्ती.
तलवार लेके आ, हजार लेके आजा आजा.
आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, वन अग्नि, आदि अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि.